मद्रसा सिराजुल उलूम येथे मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली. धुळे रमजान महिन्याच्या पवित्र समाप्तीनंतर धुळे शहरातील मद्रसा सिराजुल उलूम, वडजई रोड येथे मुस्लिम बांधवांनी ईदची विशेष नमाज अदा केली. हा धार्मिक सोहळा अत्यंत भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. नमाज पठणासाठी शहर व परिसरातील मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव एकत्र आले होते. ईद उल फित्रच्या शुभप्रसंगी एकमेकांना ईद मुबारक म्हणत गळाभेट घेतली आणि सौहार्दपूर्ण वातावरणात आनंद साजरा केला. धुळे पोलीस प्रशासनाच्या वतीने सौहार्द आणि एकात्मतेचा संदेश देण्यासाठी नमाजानंतर मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. पोलिसांचा हा स्तुत्य उपक्रम नागरिकांमध्ये कौतुकाचा विषय ठरला. ईदच्या दिवशी शहरात शांतता व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क होते. नागरिकांनीही प्रशासनाला सहकार्य केले, त्यामुळे संपूर्ण धार्मिक विधी सुरळीत पार पडला. ईद ही केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिक एकात्मतेचे प्रतीक मानली जाते. यानिमित्ताने मुस्लिम बांधव आपल्या परिवारासोबत आनंद साजरा करतात, गरीब व गरजू लोकांना फित्रा व मदतीच्या स्वरूपात दान देतात. शहरातील विविध मशिदींमध्येही ईदची नमाज अदा करण्यात आली आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले.